हवामान विभागानं पुढील 4 दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. घाटमाथ्यावर रेड अलर्ट आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. शनिवारी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. पुढील 4 दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलाय. या जिल्ह्यात दिलाय alert, red alert. Pune, Satara घाटमाथा ऑरेंज अलर्ट. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर आणि वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर येलो अलर्ट हा कोल्हापूर, नाशिक, नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळं नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. राज्यातील धरणाचे आणि पावसाचे अपडेट्स आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.